राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेब यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळं, दाखवलेल्या तत्परतेमुळं शेवटी सी आय डीच्या समोर Valmik karad यांना शरण यावं लागलेलं आहे. प्रथमतः मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं इतकं कणखर निर्णय आणि धडाधड निर्णय घेतले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आता स- त्यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याच्या संदर्भात जे सी आय डी म्हणजे परत सी आय डीचे आय जी, त्यांचे S P, D Y S P आणि अन्य सहकारी ज्यांनी त्यांच्या पाठीमागं फार जोरामध्ये लागले आणि त्यांना शरण येण्यास भाग पाडलेलं आहे. आता कोर्टाकडे त्यांनी परमिशन मागितलेली आहे यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याची. साधारणतः या आठवड्यामध्ये किंवा जास्तीत जास्त पुढच्या आठवड्याच्या ही न्यायालयीन बाब आहे, त्याच्यावरती मी टिप्पणी करू इच्छित नाही, परंतु लवकरात लवकर त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या अटॅच झाल्या पाहिजेत. प्रॉपर्टीज अटॅच झाल्याशिवाय अन्य गुन्हे जे हे आका करत होते ते उघडे पडणार नाहीत. यांच्या प्रॉपर्टी सीज झाल्याच पाहिजेत, अन्यथा आम्हाला दुसरा मार्ग सुद्धा अवलंबावा लागतो का काय असं या ठिकाणी मला म्हणायचंय. आणि या ठिकाणी आणखी तीन आरोपी, ज्यामध्ये सर्वात सुदर्शन घुले हा जो प्रमुख आरोपी आहे, ज्याने सुरुवातीला संतोष देशमुख यांना गाडीच्या खाली खेचून डायरेक्ट तिकडे गाडीमध्ये त्यांच्या गाडीमध्ये कोंबलेला आहे. मारहाणीमध्ये सुद्धा सर्वाधिक जास्त तो आणि प्रतीक घुले या दोघांनी त्या ठिकाणी जास्त ॲक्शन घेतलेली आहे. विष्णू चाटे हा आता सध्या एकशे वीस ब मध्ये घेतलेला आहे, परंतु त्याला जर व्हिडिओ कॉलिंग करून दाखवली असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये येईल. आणि हे जे आका आता आका शरण आलेले आहेत, शरण आलेले आका हे शंभर टक्के जर एकशे वीस ब मध्ये तर येतीलच, पण माझा अंदाज आहे हे जर काय त्यांनीही व्हिडिओ कॉल पाहिला असेल तर ते सुद्धा तीनशे दोन मध्ये या ठिकाणी येऊ शकतात.
नाहीये.
स्टेटमेंट दिलेलं आहे माध्यमांना.
खंडणीचा गुन्हा आहे तो पण चुकीचा आहे असं म्हणतायत ते.
त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी असं म्हणलंय की राजकीय हेतू पुरस्पर माझ्यावरती कारवाई केली जाते.
सर, थोडं खाली घ्या ना आमिर.
राजकीय हेतू पुरस्पर हे ते आता हे जोडायचे उद्योग झाले. कशाचं राजकारण आणि कशाचं काय? आ, तुम आम्ही कोणी राजकर्त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का इतक्या चुकीच्या पद्धतीने संतोष देशमुखला मारा म्हणून? उगाच आपलं स्वतःच्या अंगावर आल्याच्या नंतर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत. माझं मत असं आहे, तुम्हाला कोणी उद्योग सांगितला होता हा?
समोर अण्णा, समोर.
हे ही अशीच घटना ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला माझ्या मतदारसंघातील पाटोदा तालुक्यामधून घ- घडली होती. ओटू कंपनी होती. ओटू कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी असेच उचलून चालले होते. उचलून चालल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे काय परळी पॅटर्न आमच्या पाटोद्यात आणू नका असं मी स्वतः बोललो होतो आणि मग त्या माणसाला सोडून दिलं. नाहीतर कंपनीचा खालचा अधिकारी उचलायचा आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्याला फोन करायचा, हमने इसको उठा के लाया है, इतना इतना देव नहीं तो खतम. अशा प्रकारच्या धमक्या ह्या पचल्यामुळं हे आता दोन कोटीची खंडणी मागण्याची यांची हिंमत झाली. त्यातले पन्नास लाख रुपये मला वाटतं ऑलरेडी पोहोच झालेले होते. राहिलेल्या दीड कोटीसाठीच ही माणसं कोणी पाठवली होती? तर हे आकांनीच पाठवली होती. त्याच्यामुळं आका ऑटोमॅटिकली मला वाटतं या गुन्ह्याच्या बाहेर राहतील असं मला वाटत नाही. मग हिंदी में
अण्णा, तुम्ही उज्ज्वल निकम यांची मागणी केलेली आहे, त्या संदर्भात तुम्ही बोलत होते उज्ज्वल निकम यांची.
हो, उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून याच्यामध्ये नियुक्ती करावी असंही पत्र माझं आहे आणि मी त्याच गोष्टीसाठी इथं आलेलो आहे. आता साहेब मला आत्ता भेटणार नाहीत. अ, उद्या सकाळची अ, किंवा दहा अकरा वाजेपर्यंतची वेळ मिळेल. मी इंडोर्समेंट त्याच्यावरती घेईल आणि विनंती करणार आहे की अ, केस चालवण्यासाठी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती मी करणार आहे.
अण्णा, वाल्मिक वाल- Valmik karad म्हणतायत की खंडणीचा गुन्हा जो माझ्यावरती आहे तो खोटा आहे, असंही त्यांनी एका व्हिडिओमध्ये म्हटलं. आज तो
हे बघा, म- हे खोट आहे, मी नाही मी नाही त्यातली अमुक तमुक हे आरोपी म्हणतच असतो. अ, ते आता सगळं काही उघड, पोलीस आहेत, ते सी आय डी आहे. सी आय डीचे आय जी साहेब ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही एस आय टी नेमलेली आहे, ते आता बघतील ना. ते काय छोटा मोठा अधिकारी थोडेच आहे. सी आय डीच्या टॉप याच्यावरती आहे आणि साहेबांनी त्यांच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे.
कुठेतरी अ, हा मुद्दा जो आहे तो तुम्ही लावून धरला होता. आज अ, शरण आलेले आहेत Valmik karad, यश आलं तुमच्या या सगळ्या अ, संघर्षाला?
पण समाधानी आहात?
समाधानी आहात का तुम्ही?
हे बघा, ते शरण म्हणजे प्रॉपर्टी अटॅचची भीती. एक तर पोलीस घरादारापर्यंत गेलेले आहेत, त्यांच्या घरच्यांना उचलायला लागले चौकशीला, परत दुसऱ्या ठिकाणी उचला उचली व्हायला लागली. मग शेवटी माणूस किती दिवस दम धरणार, म्हणून ते शरण आलेले आहेत. ते काय स्वखुशीने वगैरे शरण आलेले नाहीत. मंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे, त्याच्यामुळे या केसमध्ये तीनशे दोन, एकशे वीस ब, खंडणी आणि मोका हे सर्वच्या सर्व गुन्हे त्या ठिकाणी या सगळ्या आरोपींच्या वरती लागणार आहेत. हे मी नाही, राज्याच्या सर्वोच्च व्यक्तीने ही घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळं मोक्याच मोका लावण्याचा प्रश्नच येत नाही, मोका ऑटोमॅटिक आला.
मंत्री